नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शक्तीपीठ महामार्गाचा विषय मागच्या निवडणुकीपूर्वीपर्यंत गाजत ठेवला गेलेला होता आणि ही निवडणूक झाली, निकाल लागले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाचा पदभार घेतल्याच्या नंतर, स्वीकारल्याच्या नंतर पहिली जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये शक्तीपीठाचा उल्लेख केलेला. आता ज्या बातम्या समोर येत आहेत, शक्तीपीठ महामार्ग हा Nagpur हून निघून तो सांगलीच्या तासगावपर्यंत, इकडून जो येणारा जो दुसरा रस्ता आहे सुरत ते चेन्नईला जोडणारा एक ग्रीन बेल्ट, ग्रीन कॉरिडॉर असा एक रस्ता तयार करतायत, त्याला तो जोडला जाणार आहे अशा बातम्या समोर येतात. आणि दुसरा त्याचा जो पुढचा टप्पा आहे सांगलीच्या पुढचा, तो कोल्हापुर वगळून कोकण मार्गी म्हणा किंवा दुसऱ्या कुठल्या मार्गाने तो गोव्याकडे वळवण्यात येत आहे अशा बातम्या आता येत आहेत. काही मुद्दे जरा मी तुमच्या समोर ठेवतो, जरा शांतपणे लक्षात घ्या. <clears throat> त्याच्यामध्ये आताचं जे सरकार राज्यात किंवा केंद्रात सत्तेमध्ये आहे त्यांचा काही संबंध नाही. अगदी पहिलं सरकार जवाहरलाल नेहरूंचं, अगदी पहिली निवडणूक पण व्हायची होती, 52ची निवडणूक झालेली नसताना पहिली जी घटना दुरुस्ती केली त्याच्यामध्ये शेड्यूल 9 टाकण्यात आलं. तेव्हा नॉन ॲग्रिकल्चरल लँड, NA केलेली लँड आहे ती वेगळी, पण ॲग्रिकल्चरल लँड, शेतीची जी जमीन आहे ती जमीन अधिग्रहित करण्याच्या बाबतीमध्ये जो कायदा करण्यात आला त्या अंतर्गत कुठल्याही शेतकऱ्याला आपली जमीन अधिग्रहित करण्यासाठी सरकारला नकार देण्याचा अधिकारच संपून टाकण्यात आलेला आहे. म्हणजे आपल्या भारतामध्ये कुठलीही शेत जमीन जी आहे सरकारला कुठल्याही कामानिमित्त हवी असेल, मग ते धरण बांधायचं असेल, मग तिथं रेल्वे करायची असेल, रस्ता करायचा असेल, अगदी MIDC करण्यासाठी पण जमिनी घेतल्या, कृषी विद्यापीठासाठी, कुठल्याही कारणानं, वेगवेगळ्या कारणानं जेव्हा सरकार जमीन अधिग्रहित करतं आणि जेव्हा ती जमीन जर ॲग्रिकल्चरल लँड असेल, कृषी जमीन असेल, तर ती अधिग्रहित करण्यासाठी, ॲक्विजिशनसाठी कुठलंही बंधन असणार नाही. शेतकऱ्याला विचारल्या जाण्याची म्हणजे जाण्याची अट नाही. आज जो सगळ्यांचा भ्रम आहे, जे बोंबलतात, हे सरकार वरवंटा फिरवत आहे, वाटेल तशी भाषा करतात, यांनी साधं उत्तर द्यावं. यापूर्वी मी स्वतः असा धरणग्रस्त आहे. माझी परभणी शहरातली जी जमीन होती ती जमीन जायकवाडीच्या ज्या कॅनलसाठी म्हणून अधिग्रहित केल्या गेली त्याचा अतिशय तोकडा असा मोबदला माझ्या कुटुंबियांना मिळाला आणि एवढं करून सुद्धा आज तो कॅनल कोरडा आहे. 40 वर्षांपासूनची गोष्ट आहे. तो कॅनॉल तयार झाला, तो जेव्हा बांधला जात होता तेव्हा ती जमीन घेतल्या गेली आणि आज त्याचा उपयोग काहीच नाही. तो कॅनॉल पूर्णपणे कोरडा ठक्का आहे. पण शासनाने जमीन अधिग्रहित केली, विचारलं नाही, त्याचा मोबदला पुरेसा मिळाला नाही, त्याच्या विरुद्ध वर्षानुवर्ष कोर्टामध्ये केस चालल्या मोबदल्यासाठी.
त्यामुळे पहिला मुद्दा शक्तीपीठच्या संदर्भातला ज्यांचा कोणाचा भ्रम असेल तो दूर करण्यासाठी सांगतो. आता तरी हे सरकार किमान सौजन्य म्हणून कोल्हापूरच्या शेतकऱ्यांचा विरोध आहे तर त्या ठिकाणी हा मार्ग नेणार नाही असं निदान तोंड देखलं तरी सांगतंय. प्रत्यक्षात काय होईल अजून पुढचा मुद्दा आहे, पण शेतकऱ्याच्या हो किंवा नाही वरती जमीन अधिग्रहण ठरत नाही, ॲग्रिकल्चरल लँड्स. आता दुसरा मुद्दा, <clears throat> कुठल्याही जमीन अधिग्रहणाच्या संदर्भामध्ये विशेषतः शेतीच्या समृद्धी महामार्गाचं अतिशय चांगलं असं उदाहरण आहे की ज्या ठिकाणी चौपट मोबदला दिला गेलेला होता, बाजार भावापेक्षा जास्त जर मोबदला भेटणार असेल तर कुठलाही शेतकरी आपली जमीन द्यायला तयार आहे, कारण की जमीन हे नफा कमवण्याचं साधन उरलेलं नाही. सरकारी धोरण असं राहिलेलं आहे की गेल्या 70 वर्षामध्ये जमीन कसून कोणालाही पैसा कमवता आलेला नाही. जे जे लोक शेतीच्या शिवाय दुसऱ्या उत्पन्नावर आधारित असतात त्या त्या लोकांना संपत्तीचं निर्माण करता येतं, पण फक्त आणि फक्त शेती करणारा कुणीही शेतकरी 70 वर्षात श्रीमंत झालेला नाही. या सगळ्या शेतकऱ्यांना एकतर परंपरागत जमीन असते, मग त्याच्यातून जे उत्पन्न मिळतं तेव्हा ते जमीन, तिचा मोबदला, त्याचं काय म्हणता येईल रखरखावट किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला राहतात. आयती मिळालेली जमीन असते म्हणून त्याच्यापासून काहीतरी उत्पन्न काढता येतं, म्हणून काहीतरी तोंड देखला का होईना नफा दाखवता येतो. प्रत्यक्षामध्ये तुम्ही कुठल्याही शेतीचं जर कागदावरचं गणित घेऊन बसला, भारतामध्ये कुठेही शेतीवरती पैसा कमवता आलेला नाही. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे ही जमीन अधिग्रहित करण्याच्या संदर्भामध्ये कुठलंही तुम्हाला विचारायची गरज नाही. नंबर 2, शेतकरी खुशाल या प्रकल्पासाठी जमिनी द्यायला तयार आहे, फक्त अट एवढीच आहे की त्याला चांगला मोबदला जमिनीचा मिळाला पाहिजे. जमिनीचा मोबदला मिळाल्याच्या नंतर तो त्या पैशामध्ये उदरनिर्वाहासाठी दुसरे काही गोष्टी करू शकतो, अशी भरपूर उदाहरणं आहेत. 1900 मला वाटतं 2003-04ची गोष्ट आहे, इंडिया टुडेनं केलेल्या एका सर्वेमध्ये हे सिद्ध झालेलं होतं की 40% सध्याचे जे शेतकरी त्यांना तातडीनं या शेतीतूनच बाहेर पडायचं आहे, पर्याय उपलब्ध नाही, भांडवल जवळ नाही. जर त्यांच्या जमिनीला काही ना काहीतरी मोबदला मिळणार असेल जो आकर्षक त्यांच्या दृष्टीनं असेल, ते ताबडतोब ती जमीन सोडून द्यायला तयार आहे. सगळ्यांना असं वाटतं की नाही नाही हे खोटं बोलायला लागलेत, अमुक तमुकनी कसे पैसे कमवले, एका एकरातून हळदीचं एवढं उत्पन्न काढलं, इतक्यातून टमाटे एवढे काढले, त्यानं काहीतरी अंजीर कसे पिकवले, असे सगळ्या स्टोऱ्या सांगतात. मी तुम्हाला एक साधं टास्क देतो, तुम्ही कुणीही तुमच्या आजूबाजूचा जो कोणी शेतकरी असेल त्या शेतकऱ्याच्या जमिनीचं सातबारा घेऊन कुठल्याही बँकेमध्ये जा आणि तुम्हाला जी वाटती ती किंमत त्याच्या 1 दशांश का होईना कर्ज मिळतं का शोधून दाखवा. ॲग्रिकल्चरल लँड सातबाराची जमीन तुमच्या नावावर असेल आणि तुम्ही बँकेमध्ये घेऊन गेला तर भारतातली एकही बँक त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला कर्ज देत नाही.
शेतकऱ्याला जे पीक कर्ज मिळतं ते शासनाची योजना आहे म्हणून आणि त्या बँकेच्या माथी मारलेली आहे म्हणून ते पीक कर्ज गेलं जातं, क्रॉप लोन म्हणतात. शेत जमिनीला किंमत नाही आहे, जसं तुमच्या प्लॉटला आहे. याने केलेला प्लॉट तुम्ही त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला पैसे मिळू शकतात, ते गहाण ठेवून त्याच्यावरती घरे बांधू शकतात, घर बांधण्यासाठी कर्ज मिळू शकतं, सगळ्या गोष्टी शक्य आहे. पण शेतीची जमीन बँकेमध्ये ठेवल्याच्या नंतर, गहाण ठेवल्याच्या नंतर त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला कोणीही कर्ज देत नाही, ही गोष्ट सिद्ध करते. शेतीमधून उत्पन्न निघत नाही. किंवा मी दुसरं उदाहरण सांगतो, मागच्याही व्हिडिओ दिलं होतं, आताही परत सांगतो. विद्यापीठाचा घोटाळा JNUचा आणि तिथल्या ज्या मुख्यमंत्री दिल्लीच्या बोलल्या त्या संदर्भामध्ये भारतामध्ये जी सगळी कृषी विद्यापीठं आहेत त्या सगळ्या कृषी विद्यापीठांना शेकडो हजारो एकर जमीन दिल्या गेलेली आहे. या सगळ्या विद्यापीठांना त्यांची जमीन कसून त्या पैशावरती विद्यापीठ चालवणं का जमलं नाही याचं उत्तर द्यावं. केवळ विद्यापीठच म्हणत नाही मी, आत्ताची गोष्ट अशी आहे की आर्मी किंवा सैन्य संरक्षण खात्याकडे प्रचंड प्रमाणात जमीन आहे. मग ह्या जमिनीवरती शेती करून, फळबाग पिकवून, त्यांच्या दृष्टीनं काय वाटेल ते करून उत्पन्न का निघत नाही याचं उत्तर द्या. वक्फ बोर्डाकडे प्रचंड प्रमाणात जमिनी आहेत. या जमिनीमध्ये उत्पन्न काढून त्या उत्पन्नावरती त्यांनी ती संस्था चालवावी असं कुठलं उदाहरण आहे मला सांग. वैयक्तिक शेतकरी असो, संस्था असो, सरकार असो, कृषी विद्यापीठ असो, तुम्ही कुठलीही आस्थापना घ्या, ज्यांना कोणाला जमीन आहे ते त्या जमिनीतून उत्पन्न काढून ते चालवतात असं घडत नाही. अगदी अजून एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो, म्हणजे हा जो भंपकपणा चालू आहे ना शक्तीपीठ मार्गाचा, त्याच्यावरून ते लक्षात येऊ शकेल. कुठल्याही शेतीवरती च्या कच्च्या मालावरती प्रक्रिया करणारे जे सगळे कारखाने आहेत, अगदी साखर कारखाना का असेल, आपल्या भारतामध्ये सहकारी जे क्षेत्र आहे त्या सगळ्या सहकारी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांनी ऊस पिकवायचा आणि कारखान्यात घालायचा आणि मग तो कारखाना चालतो. जर समजा शेती जर नफ्याची असेल, ऊसाची शेती नफ्याची असेल, असं का नाही घडलं हो? बाहेरून एखादा कारखाना आला, त्यानं 2000 एकर जमीन खरेदी केली, त्या जमिनीवरती ऊस लावला, त्या ऊसाचं उत्पादन आलं आणि ते उत्पादन त्याचा कारखान्यामध्ये टाकलं, त्याचं ते साखर तयार केली, ती विकली, नफा कमवला. बटाट्याची चिप्स, लेजची जी कंपनी आहे बटाट्याची चिप्स तयार करते, ही कंपनी स्वतःचं शेत घेऊन त्याच्यामध्ये बटाटा पेरून त्या बटाट्याच्या चिप्स करून का नाही विकत? आत्ता जे दुधाचा व्यापार करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत कुठल्याही असो, ते सगळे मिळून गाई म्हशी का नाही पाळत? दूध का खरेदी करतात? सगळा कच्चा शेतमाल हा शेतकऱ्याकडूनच खरेदी केला जातो, प्रक्रिया करणारे कारखाने मात्र खाजगी असतात, मोठे असतात, ते नफा कमवतात. मला तुम्ही एक उदाहरण सांगा की ज्या प्रत्यक्ष त्यांची स्वतःची जमीन आहे, त्यांनी ती जमीन त्याच्यामध्ये ते उत्पादन घेतलेलं आहे शेतीचं, ज्या सगळ्याला MSP सरकार जाहीर करतं, असं कुठलंही तुम्ही उत्पादन सांगा. उलट त्याच्या नेमकं ज्याला मध्ये सरकारचा हस्तक्षेप नाही अशा पिकांच्या बाबतीमध्ये मात्र हे प्रयोग झालेले आहेत. जसे चहाचे मळे आहेत की ज्याच्यामध्ये सरकारी हस्तक्षेप नाहीये, ज्याच्यामध्ये MSP नाहीये, ज्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नाहीये, म्हणजे तो कच्चा शेतमाल, त्याच्यावरची प्रक्रिया आणि तो पॅक करणे आणि ते सगळं ह्याच्या, तरीही बरेच शेतमळे हे चहाचे मळे हे खास म्हणजे ते दिलेले आहेत, त्याच्या फक्त उत्पादनापुरते करार केलेले आहेत. जमीन हे उपजाऊ उत्पादन त्याच्यातून निघतं पण नफा पिकत नाही. शेतीमध्ये फक्त कर्ज आणि कर्जाचंच पीक येतं. आता शक्तीपीठाला विरोध करणाऱ्यांच्या हे डोळे उघडतील की जेव्हा हा मार्ग तासगावपर्यंत तयार होईल आणि तिथून तो दुसरीकडे वळवल्या जातील आणि ते जे सगळे शेतकरी आहेत त्यांना त्यांच्या जमिनीचा, हा मी हा मुद्दा कबूल करतो, आजही शासन जर कोल्हापूर भागामध्ये शक्तीपीठासाठी जमीन खरेदी करताना योग्य तो भाव देत नसतील तर तो शेतकऱ्यांचा विरोध अतिशय योग्य आहे. शेतकऱ्यांनी विरोध भावाच्याच संदर्भात केलेला आहे. ज्या कोणाचा भ्रम आहे की त्यांचं काळ्या आईवरती प्रेम आहे, शेती नाही करणार तर काय करणार, हे सगळे बदमाश लोक स्वतः AC मध्ये बसून दुसरा धंदा करणारे आहेत. प्रत्यक्ष शेती करणारा कधीही खुशीत आपली जमीन जर चांगला भाव येणार असेल तर बिलकुल विकायला तयार आहे. बदल्यात तो दुसरीकडे शेती पण करू शकतो, घ्यायची असेल, कारण की शेतकऱ्याला तेवढी परवानगी आहे. ज्याच्या नावावरती जमीन नाही तो दुसरीकडे जमीन खरेदी करू शकत नाही, पण आत्ता ज्याची जमीन अशा एखाद्या प्रकल्पात जाणार आहे तो त्याच पैशामध्ये तिथून थोडीशी पलीकडची जमीन जास्त प्रमाणात खरेदी करू शकतो. मूळ मुद्दा असा आहे की शेती हे तोट्याचं कलम आहे. विशुद्ध शेती करणारा कधीही नफ्यात राहत नाही. परिणामी आता शक्तीपीठाला विरोध करणारे जे आहे ते फक्त भावामुळे विरोध करतायत. जेव्हा केव्हा इथल्या जमिनीला आकर्षक असा भाव दिला जाईल, एका क्षणात तुम्हाला निर्णय बदललेला दिसेल आणि शेतकरी रांगा लावून म्हणतील की आमची पण जमीन घ्या, शक्तीपीठ महामार्ग इकडून पण जाऊ द्या किंवा अजून थोडासा मोठा करा. बघूयात प्रत्यक्ष काय कळतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.